उपमुख्यमंत्री ajit pawar मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेले. अजितदादा फडणवीसांच्या सागर निवासस्थानी पोहोचले. पालकमंत्री पदाबाबत अंतिम चर्चेची शक्यता यावेळी मानली जाते. मंत्री धनंजय मुंडेंवरील आरोपांबाबतही चर्चा होणार असल्याची माहिती आहे. रिदेश हातीम आपले प्रतिनिधी अधिक आपली आपल्याला माहिती देत आहेत. रिदेश, काय प्रकारे काय माहिती आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री ajit pawar हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याकरता सागर निवासस्थानी थोड्याच वेळापूर्वी दाखल झालेले आहे. पालकमंत्री पदाबाबत अंतिम चर्चा या आजच्या बैठकीत होणार आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर सव्वीस जानेवारी जवळ येत आहे आणि सव्वीस जानेवारीच्या दिवशी प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्री आपल्या आपल्या जिल्ह्यात जाऊन ध्वजारोहण करतात आणि त्याच्या आधी पालक पालकमंत्री पद असणं घोषित करणं महत्वाचं आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये पालकमंत्री पदाबाबत चर्चा होणार आहे. कुठल्या नेत्याला, कुठल्या पक्षाला, कुठल्या जिल्ह्यातील पालकमंत्री भेटणार या सर्व संदर्भात आजच्या बैठकीत चर्चा होणार आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर विरोधक देखील आता आक्रमक झाले आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्यासाठी विरोधक आक्रमक झाले. त्यामुळे आजच्या बैठकीत या संदर्भात देखील धनंजय मुंडे आणि Beed प्रकरणासंदर्भात देखील चर्चा होते की नाही हे देखील पाहणं मात्र महत्वाचं असणार आहे. प्रसन्नजी.
धन्यवाद रिदेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.